कार्यक्रम असणं गरजेचं आहे आणि त्याकरता आजचा हा कार्यक्रम आहे. माझी कार्यकर्त्यांना, महिला पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे, ज्या लांबून लांबून महिला आलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना बसण्याची पहिली व्यवस्था करायची आणि बसलेल्या सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे, कोणीही घाई करायची नाही आहे. हा वर्षातून एकदा होणारा तुमचा महिला दिनाचा कार्यक्रम आहे. नेमका आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना महिला दिन काय हे अजून कल्पना नाही, हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. परंतु आता आमच्या महिलांना कळणं गरजेचं आहे ग्रामीण भागातल्या की महिलांसाठी वर्षातून एक दिवस असतो हे आमच्या संपूर्ण महिला भगिनींना कळायला पाहिजे. म्हणून करता आज आपला या ठिकाणी महाड विधानसभेच्या महाड शहरामध्ये ऐतिहासिक नगरीमध्ये आजचा हा कार्यक्रम ठेवला. कार्यक्रमाची रूपरेषा हे आपल्याला आपल्या महिला भगिनींनी कल्पना दिली असेल. आपण जवळजवळ शंभर ते एकशे दहा ज्या विधवा महिला आहेत की ज्या विधवा महिलांना काही आधार नाही आहे आणि मग त्यांना काही थोडेफार आपण मदत करतोय, त्या महिलांना ज्या विधवा आहेत त्यांना कायमस्वरूपी दीड हजार रुपये पेन्शन माझ्या विधवा महिला भगिनींना, मग कोण आमच्या आईच्या वयाच्या असेल, कोण आजीच्या असेल, कोण बहिणीच्या असेल, त्यांना दर महिना दीड हजार रुपये त्यांच्या पोच होणं गरजेचं आहे. ज्या काही योजना आहेत ह्या वेगवेगळ्या आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगतो. बरेचसे चांगले कार्यक्रम आमच्या महिला भगिनींसाठी आहेत. पूर्वी अशी सिस्टम होती की नवरा मेला, ज्याला मुलगा आहे त्याला पेन्शन मिळत नव्हती. आता तुम्हाला माझ्या महिला कार्यकर्तींना माझी विनंती आहे, पुरुष कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरी तिला मुलगा असला परंतु नवरा मेला असेल तर त्या माझ्या महिला भगिनीला दीड हजार रुपये पेन्शन आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री देऊ शकतात. लक्षात ठेवा. काही महिलांचे नवरा नाही मुलगे आहेत, परंतु बायकांच्या लाडामुळे त्या आईला बघत नाही. बायका पोरांना घेऊन कोण पुण्याला आहे, कोण ठाण्याला आहे, कोण मुंबईला आहे, कोण नालासोपाऱ्याला आहे, कोण कुठे आहे. आणि अशा वेळेला त्या मातेला बघणार कोण? त्या मातेला बघणार आपले मुख्यमंत्री, आपलं सरकार आणि तुमचा आमदार. आम्ही काय करायचं आहे की त्यांचे फॉर्म भरायचे आहेत. ते तहसील कचेरी असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असेल, ज्या ज्या आपल्या एका समिती असतील त्यांच्या मार्फत फॉर्म भरून द्यायच्या. बाकी जबाबदारी तुमचा आमदार घेणार आहे. त्यामध्ये कोणीही काळजी करायचं कारण नाही.
नुसतं आम्ही त्याच्यावरती थांबणार आहोत का? महिलांसाठी अनेक योजना आहेत. महिला बचत गटासाठी वेगळ्या आहेत, महिला सक्षमीकरणासाठी वेगळ्या आहेत. महिला आमच्या जर सक्षम झाल्या तर आमचं कुटुंब सक्षम होईल, त्यांचा परिवार सुखी समाधानी होईल. कारण आम्हाला पूर्ण कल्पना आहे, कुठलीही महिला फालतू खर्च करत नाही आहे. आमच्यावरनं सांगतो, ते आमच्या सौभाग्यवतीवरनं, बाकीचं तुम्ही काय सांगत नाही आहे. त्याचं कारण की ज्या वेळेला आपल्यावरती एखादा प्रसंग येतो त्यावेळेला आपल्या पाठीमागे जर पहिलं कोण उभं राहत असेल तर आपली पत्नी असेल, आपली आई असेल, आपली बहीण असेल. लक्षात ठेवा. मग आम्हाला काय करायचं आहे? सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, हे कार्यकर्ते पदाधिकारी सगळे आम्ही मंडळी तुमच्या सोबत आहोत. ज्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे, आता पहिले बसल्या बसल्या अर्ध तिकीट माझ्या महिला भगिनींना महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊ द्या, अर्ध तिकीट महिलांना, बरोबर आहे का? शाबास. जरा हात वर कराल का सगळ्यांनी? हे फोटो घे केलं कधी? आता गेला. शाबास, खाली करा आता. अजून लय वेळ आहे, अजून लय वेळ आहे हात वर करायचे. म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या वरती माझी महिला असो पुरुष असो त्यांना पं फ्री तिकीट, कुठेही जा त्यांना फुकट तिकीट. त्यानंतर आता नवीन योजना, एकही रुपया परत करायचा नाही. एका महिलेला दोन मुलींपर्यंत एक एक लाख रुपये मिळतील. किती? दोन मुलीं एक एक लाख रुपये मिळत आहेत, म्हणून तिसरी पण मुलगी पाहिजे. जमणार? आमची मुलांची संख्या कमी करा. हा झाला एक पार्ट. बचत गटातल्या पहिल्या महिलांना पंधरा हजार रुपयाचं खेळतं भांडवल देत होते. आता तुम्हाला आम्ही तीस हजार रुपये देणार. महिला बचत गटाला तीस हजार रुपये खेळतं भांडवल एकही रुपया परत करायचा. आता नवीन एक आम्ही सिस्टीम करतोय की आमच्या या महिला ते हिला गेले वरती, आमच्या महिला बचत गट सक्षम व्हायला पाहिजेत, महिला सक्षम व्हायला पाहिजेत. तर अशा प्रकारे त्या महिलांना अगदी एक लाख रुपये, दोन लाख रुपये, तीन, पाच, दहा, पंधरा, वीस जे काय लागतील ते पैसे तुम्हाला तुमच्या उद्योगासाठी सरकार देणार. एक लाखाला पस्तीस हजार रुपये तुम्हाला सबसिडी आहे, पासष्ट हजार रुपये फक्त भरायचे आहेत. असे तुम्हाला जर दहा लाख रुपये दिले तर मग तुम्हाला साडेतीन लाख रुपयाची सबसिडी आहे. वीस लाख दिले तर सात लाख रुपये, पन्नास लाखापर्यंत आम्ही देऊ शकतो आणि त्याचं माफायत आपल्याला साडेसतरा लाख रुपये. तर लक्षात ठेवा, जर ज्यांना मनापासून धंदा उद्योग करायचा असेल त्यांना लागेल ते सहकार्य आपलं सरकार आम्ही तुम्हाला करणार आहोत. म्हणून करता आज तुम्हाला इथं बोलवलेले आहे. मी प्रत्येक आमच्या कार्यकर्त्या महिलांना या सगळ्यांना आम्ही सांगत असतो, या योजना माझ्या महिला भगिनींपर्यंत पोहोचवा, त्यांचा लाभ त्यांना मिळू द्या. माझ्या गरीब कष्टकरी शेतकरी महिला ज्या गेल्या अनेक वर्ष आम्हाला मदत करतायत, मग ग्रामपंचायत आली आम्हाला मदत, पंचायत समिती जिल्हा परिषद आली आम्हाला मदत, भरत शेठला तीन तीन वेळेला आमदार केला आम्हाला मदत केले, ते आम्ही तुमचे ऋण विसरलेलो नाही आहे. आणि मग त्या ऋणातनं उतराई करायची आहे आम्हाला, मग ते कशा प्रकारे करायचे आहे? आता माझी मगाशी सांगितलं मी, आता मगाशी काही महिला येत होत्या, काही आमच्या आईच्या वयाच्या होत्या, काही आजीच्या वयाच्या होत्या, आणि अशा प्रकारे आम्ही त्यांना विचारलं. काही महिलांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला दीड हजार एक हजार रुपये मिळतात, आता दीड हजार केले ती दीड हजार मिळतील. काही महिला बोलतात आम्हाला काय अजून माहिती नाही, काही महिलांना अजून ते माहिती नव्हतं की मुलं असलेल्यांना पण आता पेन्शन देतात, तर ती पण आता आपण चालू करतोय. त्यांना मुलं असली तरी चालतील, मुली असल्या तरी चालतील. ती विधवा झाल्यानंतर तिला आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री त्यांना दीड हजार रुपये तुम्हाला देणार, हे तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगतो. माझी महिला भगिनींना दुसरी विनंती आहे, छोटे छोटे उद्योग करा, त्या उद्योगाचा माल तोही आता आपलं सरकार तुम्हाला मार्केटिंग करून देणार. कारण आम्हाला कल्पना आहे काही मेहनती महिला आहेत, माल बनवतायत परंतु खपला जात नाही आहे, मग आम्ही माल कशाला बनवायचा? त्याची पण काळजी तुम्ही करायचं कारण नाही आहे, ती पण काळजी आम्ही तुमची दूर करूया. त्यासाठी मार्केटिंग पण तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न करू. आता आम्हाला कल्पना आहे, ते डॉक्टर आले का?
नाही अरे यांनी रस्त्यातच गाड्या लावल्या होत्या, मी वाढदिवस चालू आहे.
डॉक्टरने का मार्गदर्शन केलं झालं? आता आमची डॉक्टर भगिनी आली होती,
मग नंतर मग ते ते मग हे केलं असं ना, मग ते मा- माझ्या.
आता मध्ये मगाशी आमच्या डॉक्टर भगिनीने आपल्याला काही मार्गदर्शन केलं असेल, आम्ही नव्हतो इथं. डॉक्टर माळी माझी महिलांना विनंती आहे, आता या टेक्निकल युगामध्ये, सुधारणा युगामध्ये आता लाजायचं काय कारण नाही. माझ्या ग्रामीण भागातल्या महिला लाजून लाजून मेल्यात, तर आता तुम्ही लाजल्यात तुम्हाला कोण विचारायला येणार नाही. म्हणून मी महिलांची टीम तयार करतो. तुम्ही जा त्या गावागावात, तिथला त्यांना काय कोणाला आजार आहे, काही आजार असे वेगळे असतात ते पुरुषांना सांगत नाहीत, नवऱ्याला पण सांगत नाहीत. आणि जेव्हा फर्स्ट स्टेज होतं, सेकंड होतं, तिसऱ्या स्टेजला मग सांगायला जातात, तेव्हा डॉक्टर सांगतात की आता तिसऱ्या स्टेजला हा आजार पोचलाय, आम्ही काय करू. डॉक्टर काय सांगतात, पहिल्या स्टेजला आजार आला ना, काही आजार असू द्या, त्याला आपल्याला लगेच दुरुस्त करता येतो, पण तिसऱ्या स्टेजला गेल्यानंतर मग डॉक्टरच्या पण हातात राहत नाही आहे. तुम्ही कितीही मोठ्या हॉस्पिटलला जा. म्हणून करता आज माझ्या महिला भगिनींना महिला डॉक्टरनी मार्गदर्शन करणं गरजेचं होतं, ते केलं असेल. त्यातूनही ज्या काय सगळ्या महिलांना येता आले नसेल त्यांना त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये, विभागामध्ये जाऊन माझ्या महिला पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमच्या नगरसेविका असतील, आमच्या तिथल्या विभाग संघटिका असतील, तालुका संघटिका असतील, शाखा संघटिका असतील, या शिवदूत संघटिका असतील, यांना ते आम्ही मार्गदर्शन देणार आहोत. एकतर साधा आणि सोपं सरळ जेवढं करता येईल तेवढं आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. आता कोणीही महिलांनी जायचं नाही, जेवणाची भोजनाची सगळी व्यवस्था केलेली आहे, पण आज जाताना काहीतरी आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे काय आमच्याकडे दिलेलं आहे ते तुमच्याकडे आम्ही द्यायसाठी आज हा कार्यक्रम इथे लावलेला आहे. कुठल्याही समाजातला असो, जाती धर्म काही नाही त्याला, कुठल्याही समाजातल्या असतील सगळ्यांना मदत. आता एक एक पाठ तुम्हाला सांगतो, आजारपणाचं आज आता आमच्या डॉक्टर मालिनीताईंनी सांगितलं असं की महिलांचं साधं सिझरिंग करायचं असलं तरी आपल्या इथले डॉक्टर पन्नास साठ हजाराच्या खाली बिल होत नाहीये. आणि त्यासाठी शंभर खाटांचं हॉस्पिटल आपण परवा खास करून इथं मंजूर करून आणलेलं आहे. शंभर खाटांचं हॉस्पिटल आमच्या गोरगरीब महिलांसाठी, माझ्या कार्यकर्त्यांसाठी. आम्हाला कल्पना आहे, रोज दोन तीन पेशंटला पैसे दिल्याशिवाय आम्हाला घराच्या बाहेर पडता येत नाही, कारण आजारच तसे झालेले आहेत. हार्ट अटॅक आला साधा, एन्जिओग्राफी करायची असेल, एन्जिओप्लास्टी करायची असेल, अडीच ते तीन लाख रुपये त्या डॉक्टरकडे घेतात डॉक्टर लोक. सामान्य माणसं कुठून आणणार?
मोठं ऑपरेशन करायचं असेल तर पाच लाखाच्या सात लाखाच्या पुढे काय करणार बिचारे. काय काहींचे दाग दागदागिने गेले, जागा जमिनी गेल्यात केवळ आजारपणामुळे. आणि म्हणून आपल्या मुख्यमंत्र्यांनी आज जर काय पहिले सुरुवात केली असेल तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी. कोणालाही आजारपण असू द्या, महिला पुरुष मुलं लहान काही आजारपण असू द्या, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत आम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून पैसे देतो. मोठा आजार असला अगदी दोन लाखाच्या पुढे तर महात्मा ज्योतिबा फुलेतून पैसे देतो. पूर्वी दीड लाख होते, आता पाच लाख रुपये केले. कोणी असू द्या, बिर्ला, टाटा, अंबानी असू द्या, त्याच्यासहित तुमच्या आमच्यासारखे कोणी असले तरी त्यांना पाच लाखापर्यंत तुम्हाला आम्ही खर्च करू शकतो. फक्त एक लक्षात ठेवा, माझे कार्यकर्त्या पुरुषांना आणि महिलांना, त्या हॉस्पिटल महात्मा फुलेला अटॅच आहे का, मुख्यमंत्री सहायता निधीला अटॅच आहे का, विचारा. कित्येक लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून त्या तुमच्या आमदारांनी मदत करून दिलेली आहे. कित्येक लोकांना महात्मा ज्योतिबा फुलेतून म्हणजे हॉस्पिटल अटॅच पाहिजे. आज गरीबाचा आजार पण राहिलेला नाही. आणि म्हणून करता माझ्या महिला भगिनींना हे कळणं गरजेचं आहे की आपलं सरकार, आपले मुख्यमंत्री, आपले आमदार, आपले कार्यकर्ते आमच्यासाठी काय करतायत. आम्हाला याच्यामध्ये राजकारण नाही करायचं आहे. तुमच्या कोण जवळच्या नातेवाईक असल्या, त्या विरोधक जरी असल्या, त्यांना आजारपणासाठी कुठलीही लागणारी मदत तुमचा आमदार इथं बसलेला आहे, त्यामध्ये आम्ही दुजाभाव नाही करणार. त्यांना वाटलं पुढं पटलं निवडणुकीला आपल्याला आशीर्वाद दिला तरी चालेल आणि नाही दिला तरी चालेल, पण ते जगायला पाहिजे. आणि म्हणून करता तुमचा आज तुमचा आता कार्यक्रम आहे. आज आमचा संतोष परब मुंबईवरून दादा कोंडकेचा एक चांगला कार्यक्रम तुम्हाला इथं हसवायला आणलेला आहे. एक विरंगुळा, एक दिवस महिला दिनाचा तुमच्यासाठी. आम्ही सांगितलं होतं सगळ्या महिलांना, या कार्यकर्त्यांना, सगळ्या महिलांना सांगा, आपल्या घरी नवरा असेल त्याचं जेवण दुपारी बनवून ठेवा, त्याला शिळं खाऊ द्या संध्याकाळी एक दिवस. तर त्यांना आम्ही सांगितलं की बोललो तुमच्या सगळ्यांची जेवणाची व्यवस्था आज या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांनी इथं केलेली आहे. आज तुम्हाला पूर्ण पोटभर जेवण दिल्याशिवाय खाली पोटाने तुम्हाला घालवणार नाही आहे. वर्षाचे बारा महिने तुम्ही आम्हाला जेवायला घालताय ना, आज तुम्हाला त्या नवऱ्याने निरोप पाठवा, नसेल तर खिचडी भात घाला आणि खा, तुम्हाला आज उशीर होणार आहे.
म्हणजे आज वेगवेगळे कार्यक्रम आहेत तुमच्यासाठी. आम्ही नंतर इथनं थोडं बाहेर जाऊ, आम्ही असल्या थोडं काय महिला लाजतात आम्हाला माहिती आहे, तेव्हा फक्त महिला टू महिला असा कार्यक्रम आम्ही आज सांगितलेला आहे. मग आमच्या तालुका संघटना असतील, शहर संघटिका असतील, जिल्हा संघटिका असतील, मुंबईला आमच्या तालुका संपर्क संघटना, त्यांना जरा वरती घ्यायचे ना, त्यांना खाली द्या. त्या ज्या आमच्या चारही पाचही तालुक्याच्या, तिन्ही तालुक्याच्या ज्या तालुका महिला संघटिका आलेल्या आहेत त्यांनी यायचं, कारण ह्या मुंबईला आमच्या महिला भगिनींसाठी चांगलं काम करत असतात. आज महिलांसाठी ज्या बचत गट चालवत आहेत यांच्यासाठी काही इतर काही योजना आहेत किंवा यांच्यासाठी एकच मिनिट. महाराष्ट्र शासनामार्फत सावित्रीच्या लेकींसाठी आम्ही नेमकं काय देतो? किशोरी सबळ योजना. किशोरी सबळ योजनेचं वय किती? ही योजनाच्या अंतर्गत अकरा ते चौदा वयोगटातील मुलींना आर्थिक मदत तसेच विविध प्रशिक्षण दिले जाते. अर्ज कुठं करायचा आहे तर आपल्या अंगणवाडीमध्ये. लक्षात ठेवा, थोडं बारकाईने. याची प्रत्येकीला प्रत पण तुम्हाला दिली जाईल. त्यात आम्ही पुस्तकं आणली ती तुम्हाला देतो. महाराष्ट्र राज्य घरगुती कामगार कल्याण योजना या अंतर्गत विविध योजना येतात. जिल्हा घरेलू कामगार मंडळ कार्यालय यामध्ये घरकाम करणाऱ्या महिलांसाठी काही योजना आहेत. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला रुपये पाच हजार रुपये टप्प्याटप्प्याने दिले जातात. अर्ज कुठं करायचा आहे? महिला बाल विकास, अंगणवाडी केंद्र आणि आरोग्य सुविधा केंद्र या तीन ठिकाणी हे अर्ज केले तर तुम्हाला पाच हजार रुपये आमच्या या प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना दिले जातील. तुम्हाला एक बेबी केअर किट योजना, पहिल्या बाळंतपणाच्या वेळेला नवजात बाळाला एक किट देण्यात येतं, ते दोन हजार रुपयाचं किट असतं. अर्ज कुठे करायचा आहे? अंगणवाडी केंद्रात, आपल्या अंगणवाडी सेविकेकडे. आपल्या गावात सगळ्या अंगणवाड्या आहेत. शासकीय रुग्णालय, आपली महिला मुलगी सून गरोदर झाली का तिचं नाव नोंदवायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजारचं किट ते तुम्हाला त्याच्यामध्ये दिलं जाईल. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या मार्फत सावित्रींच्या लेकींसाठी काय नेमकं देतोय? मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत स्वयंसहायता समूहांना आत्तापर्यंत नऊ नऊशे ते तेरा कोटी रुपयाचं वाटप झालेलं आहे. ते आमच्या काही महिलांना ते माहिती नाही, माहिती करून घ्या. जे पाच लाख पन्नास हजार महिला स्वयं समूहास आठशे पंचावन्न पंचवीस कोटीचं आतापर्यंत अर्थसहाय्य दिलं गेलंय. राज्यात नमो अकरा कलमी कार्यक्रमाअंतर्गत त्र्याहत्तर लाख महिलांना शासकीय योजनांचा लाभ दिला गेला आहे. लेक लाडकी योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व नंतर जन्मलेल्या मुलींसाठी वयाचे अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत विविध टप्प्यामध्ये एकूण एक लाख एक हजार रुपये मगाशी सांगितलं ते. महिला सन्मान योजना अंतर्गत एस टी बस सेवा मध्ये तिकीट पन्नास टक्के मगाशी सांगितलं. माता सुरक्षित तर घर सुरक्षित, त्या माता सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यात विशेष मोहिमेत चार कोटी महिलांची आरोग्य तपासणी आणि औषधोपचार आतापर्यंत आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सरकारने दिलेली. मग म्हणजे आम्हाला काय हवंय, आम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. आम्ही आता इथपर्यंत थांबतोय. ज्या योजना सांगितल्यात त्याचा लाभ सगळ्यांना पोचायला पाहिजे. ज्या पेन्शन योजना सांगितलेल्या आहेत त्या पेन्शनचा लाभ सगळ्यांना मिळाला पाहिजे. आणि तुम्हाला आता जी काय पुस्तकं आणलेली आहेत ते कार्यकर्त्यांना विनंती आहे, महिला भगिनींना आमच्या ती पुस्तकं प्रत्येक आता महिलेला तिच्या तिथं पोच करा की जेणेकरून ते घरी गेल्यावर त्यांना वाचू द्या, त्यांना समजू द्या, आपल्या मुलीला, आपल्या सुनेला, आपल्या नातीला, आपल्या लेकीला त्यांना दाखवू द्या की त्याचा उपयोग फायदा काय करतात. आता आम्ही इथपर्यंत थांबतो, कारण तुम्हाला खरा कार्यक्रम आहे तुमचा आता जो पुढं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. त्या शंभर महिलांना प्रत्येकीला एक चार चार हजार भरलेत ना का? हे पाच भरले का चार चार तर नाही थांबा, तर चार ज्या निराधार महिला आहेत त्यांना आम्ही देतोय. आणि बाकी सगळ्या मग काही सांगितलं निराधार विधवा महिला त्यांना पेन्शन चालू करतोय दर महिन्याला दीड हजार रुपये, तेही लक्षात ठेवा. तर ज्यांची नावं घेतली जातील त्यांना तिथं काय करायचं, मी काय बोलतो, एक पाच दहा लोकांना.